आणि आता थेट बातमी आहे बीडमधून. आज बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठक सुरू आहे. जिल्हा नियोजन समितीच्या या बैठकीला सुरुवात झाली आहे. बैठक सुरू असतानाच या बैठकीत हजर राहण्यासाठी सर्वसामान्यांना निर्बंध आहेत आणि अशातच Dhananjay Munde यांचे चुलत भाऊ Ajay Munde यांना गेटवरच रोखण्यात आला. त्यामुळे Ajay Munde यांना परतावं लागलंय. बीडमधील खंडणी आणि हत्या प्रकरणानंतर बीडचे पोलीस प्रशासन अलर्ट झालेलं आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी योग्य ती खबरदारी घेतली जाते. त्यामुळे Dhananjay मुंडेंचे बंधू Ajay Munde यांना परत पाठवण्यात आलेलं आहे. या बैठकीत सर्वसामान्य नागरिकांना बसण्यास परवानगी नाहीये. जिल्हा नियोजन समितीची ही बैठक आहे आणि या बैठकीमध्ये सर्व अधिकारी तसंच जिल्ह्याचे आमदार हे उपस्थित आहेत. मात्र मुंडेंचे बंधू इथे दाखल झालेले होते. बराच वेळ त्यांनी इथे गाडी थांबवली होती, मात्र पोलिसांनी त्यांना इथून जाण्यास सांगितलं. या बैठकीसाठी त्यांना उपस्थित राहता येणार नाही हे पोलिसांकरवी आता स्पष्ट करण्यात आलंय.